Global Marathi news channel मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
मंत्री महोदयांचं स्वागत करायचं आहे. महाराष्ट्राचं नव्हे संपूर्ण जगाचं आराध्य दैवत, ज्यांच्या नुसत्या नामस्मरणाने तुमची आमची छाती मुठभर उंच होते, असे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन करून, अभिवादन करून सन्माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर आपल्या सर्व मल्लांची देवता बजरंगबलीच्या पूजन झाल्यानंतर सर्व मान्यवर, मी विनंती करतो मान्यवरांना तिथली गर्दी थोडीशी आपण कमी करावी. मंत्री महोदयांना कृपया आदरणीय रभाजी पाटील सूळ उपसभापती यांचं स्वागत करून अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ अहिल्यानगर यांच्या वतीने सर्वांना विनंती आहे, आजूबाजूला जे उभे आहेत त्यांनी सगळ्यांनी आतमध्ये मंडपामध्ये येऊन बसायचा. एक दिवा जो असा पेटला वातन ज्याची विजली हो, आसमंत फाडिले जिने अशी ती गर्भनभातली विजली.
मम मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठां वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
छत्रपती शिवाजी महाराज की बोल बजरंग बली की
जय! की जय! पवनपुत्र हनुमान की जय!
डाव्या बाजूला जे उभे आहेत सगळ्यांना विनंती, आपण इकडे पाठीमागे जाऊन थांबायचा आहे. आपण कृपया प्रशासनाला सहकार्य करा, संयोजकांना सहकार्य करा. सर्व जे डाव्या बाजूला थांबलेले मान्यवर आहेत त्यांनी सगळ्यांनी पाठीमागे जाऊन बसायचं आहे. अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ अहिल्यानगर यांच्या वतीने जिगरबाज वाघांचा थरार अर्थात महाराष्ट्र केसरी 2024-25 या मातीपूजन सोहळ्याला उपस्थित झालेले केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार राज्यमंत्री भारत सरकार सन्माननीय नामदार आणि पैलवान मुरलीधरजी अण्णा मोहोळ साहेब यांचं सहर्ष स्वागत करतो आणि मी विनंती करतो सन्माननीय डॉक्टर पैलवान संतोषजी भुजबळ, सचिव अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ यांना आपण मान्यवरांचं स्वागत. संतोषजी भुजबळ, गौरवजी बोर्डे उपस्थित असताच आदरणीय विकेशेठ जगताप यांचंही मनपूर्वक स्वागत करतो. अहिल्यानगर कुस्तीगीर संघावर यावं. आदरणीय कुलदीप तात्या कोंडे उपस्थित झालेले महाराष्ट्रभरातून आलेल्या सगळ्या पैलवान मंडळींचे राष्ट्रीय खेळाडू आहेत, चॅम्पियन्स, वेगवेगळ्या स्पर्धा गाजवलेले आमचे सर्व पत्रकार आदरणीय शिरूर केसरी पैलवान अशोकजी पवार यांचंही मनपूर्वक स्वागत. आदरणीय कृष्णाजी बुचडे पैलवान.
माननीय यांच्या शुभहस्ते आजचा हा सोहळा संपन्न होणार आहे असे केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार मंत्री, भारत सरकार, माननीय नामदार पैलवान मुरलीधरजी अण्णा मोहोळ साहेब, मनपूर्वक आपलं अहिल्यानगरमध्ये स्वागत. जोरदार टाळ्यांचा गजर करत आपण केंद्रीय मंत्री महोदयांचं आपल्या अहिल्यानगरमध्ये स्वागत करूया. यानंतर आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या वतीने, राहुल शहराच्या वतीने, आयोजकांच्या वतीने आणि अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने शिवाजीराव कर्डिले साहेबांनी सन्मान केलेला आहे. संग्राम भैयाजी जगताप, अहिल्यानगर शहर विधानसभा मतदारसंघाचे आणि विशेष या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे स्वागताध्यक्ष या नात्याने आदरणीय माजी खासदार आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष रामदासजी तरस साहेबांचा सन्मान करतायत. संग्राम भैया अरुण काका जगताप साहेब, स्वागताध्यक्ष, महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2024-25, सन्माननीय संदीप अप्पा भोंडवे यांचा सन्मान संपन्न. सगळ्यांना सांगताना एक अतिशय अभिमान वाटतो की पैलवान आदरणीय योगेशजी दोडके साहेब याच मैदानावरती हिंद केसरी झालेले आहेत. अशा या हिंद केसरी पैलवानांचा सन्मान संपन्न होतो आहे. काका हे आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत आणि या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कुस्तीगीर संघाला मार्गदर्शन करणार आहेत. यानंतर नगर यांचा सन्मान आदरणीय पैलवान गुलाबजी बर्डे यांना विनंती करतो, आपण आयुक्त यशवंतजी डांगे साहेबांचा सत्कार करावा. अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त. महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या मैदानाचा मातीपूजन सोहळा मध्ये विजेतेपद पटकावलेले आदरणीय जगभरामध्ये आदरणीय आमदार अरुण काका जगताप साहेब, संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते रवींद्रजी कवडे यांचा सन्मान. त्यानंतर महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाबजी बरचा सन्मान आमदार अरुण काका जगताप साहेब यांच्या शुभ हस्ते होतो आहे. आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब करतायत. यानंतर सन्माननीय ज्ञानेश्वरजी मांडगे साहेब यांचा सन्मान करावा. नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष, आपल्या जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहिल्यानगर यांच्या वतीने त्यांना सन्माननीय भाऊरावजी वीर साहेब आणि सहकारी खुरांगे साहेब यांना केंद्रीय मंत्री आमदार मुरलीधरजी मोहोळ साहेबांचा सन्मान जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने जिल्हा क्रीडा अधिकारी पैलवान लोंढे साहेबांचा सन्मान संपन्न होतो. जी पवार, मेघराजजी कटके, नाशिकचे अध्यक्ष विशालजी बलकवडे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष गणेशजी दांगट, खजिनदार पैलवान नवनाथजी घुले, शिरूर तालुका.
25 ते 2 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये 5 दिवसाच्या होत असणाऱ्या आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठी असणारी महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद स्पर्धा 2024-25 याच्या मैदानाचा माती भूमिपूजन समारंभ आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे या देशाचे सहकार व उड्डाण मंत्री नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे मंचावरचे सर्वच आपल्या अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी, उपस्थित असणारे जे जिल्ह्याचे माजी मंत्री व आमदार कर्डिले साहेब, आमदार आदरणीय काका, सर्व आमच्या कुस्ती संघटनेतील सर्व पदाधिकारी, सर्वच लाल मातीतील सर्व मल्ल मंडळी, विशेष करून कार्यक्रमाला उपस्थित असणारे या कुस्तीगीर संघाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष व विदर्भ केसरी म्हणून ज्यांनी एक कुस्ती क्षेत्रामधलं विदर्भामध्ये देखील नावलौकिक मिळवलं असे खासदार रामदास भाऊ तडस साहेब, या कुस्तीगीर संघटनेचे राज्याचे कार्याध्यक्ष संदीप बाप्पा बोंडे साहेब, याच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या या क्रीडानगरीमधून याच आज जिथं कार्यक्रम होतोय मातीपूजनाचा त्याच भूमीमधून ज्यांनी आपल्या या कुस्ती संघाचं, कुस्ती संघटनेचं लाल मातीच्या वेगळं पैलवान लोकांचं एक महत्व त्यांनी आज निर्माण करून दिलं आणि तेच आज स्वतः या ठिकाणी महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे उपस्थित असणारे हिंद केसरी पैलवान योगेश भाऊ दोडके, तो सर्व मंचावरचे अतिथीगण, मी आता नाम उल्लेख करत वेळ घेणार नाही, कारण की अण्णा आता सकाळपासून बऱ्याच वेळापासून सगळी मंडळी कुस्ती क्षेत्रामध्ये अनेक लोक या ठिकाणी कार्यक्रमाला सकाळपासून होते, त्यामुळे आपलं मनपूर्वक तुम्ही आज या छोट्याशा कार्यक्रमाला एक देशामध्ये मंत्री म्हणून काम करत असताना आपण या छोट्याशा मातीपूजनाच्या कार्यक्रमाला वेळ दिला, तुम्ही आलात, तुमचं आमच्या अहिल्यानगरवासियांच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. कारण की बरेच लोक जे जी प्रमुख मान्यवर मंडळी असतात, मंत्री महोदय असतात, सगळी मोठी माणसं असतात, ती एकतर फायनलला येत असतात, पण तुम्ही मात्र या लाल मातीतून तयार झाले असल्या कारणाने याचं महत्व तुम्हाला माहिती आहे आणि म्हणून आज तुम्ही या माती पूजनाला वेळ दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून या लाल मातीच्या वतीने आभार व्यक्त करतो.
आज आपल्याकडे हा मातीचा पूजन सोहळा होतोय. माती पूजन म्हणजे काय? या महाराष्ट्राची एक ती वेगळी परंपरा आहे आणि याला एक वेगळं महत्व असतं. महाराष्ट्र केसरी म्हणलं तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या स्पर्धेकडे असतं. महाराष्ट्राच्याच नाही तर इतर राज्यातून देखील जे जे लाल मातीतले मल्ल असतात ते या स्पर्धेमध्ये स्पर्धा पाहण्याकरता, त्या पैलवान पाहण्याकरता या ठिकाणी येत असतात. आणि म्हणून या स्पर्धेला 29 जानेवारी ते 5 फेब्रुवारीपर्यंत, आपले 2 फेब्रुवारीपर्यंत त्या देशातून मल्ल मंडळी येणार आहेत, क्रीडा मार्गदर्शक येणार आहेत. आणि म्हणून हे वेगळं महत्व असताना या महाराष्ट्राने देखील अनेक मल्ल घडवले. काही मल्लांनी त्यांची कामगिरी ही लाल मातीत देखील दाखवली, मॅटवरच्या कुस्त्यांमध्ये दाखवली, नॅशनल लेवलपर्यंत आपले महाराष्ट्रातले मल्ल जाऊन पोहोचलेले आहेत. या निमित्तानं मला वाटते. म्हणून असा हा कार्यक्रम माती पूजनाचा हा आपल्या माध्यमातून आपण जो या ठिकाणी उपस्थित दर्शवली, निश्चित याचा दर्जा या तुमच्या माध्यमातून उपस्थितीमुळे आज वाढलेला आहे. आणि मातीतल्या मंडळी देखील एक विश्वास निर्माण होतो की आपल्याकडं ही मंडळींचं लक्ष आहे, हे मंडळी आपल्यावर प्रेम करणारी आहेत. ही जरी पुढं वरच्या पातळीवर जरी गेली असती, देशाच्या पातळीवर गेली असती, राजकारणात गेली असती, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुढे गेली असती, तरी यांचं लक्ष आपल्याकडे आहे. हा एक संदेश आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपल्या माध्यमातून जातोय. म्हणून आज कुठेतरी ज्या स्पर्धा त्या दिवशी जाहीर झाल्या, आपण मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, भेटल्यानंतर दुसऱ्या दिवशीच मला ही सगळी मंडळी म्हणली आता आपल्याला लगेचच तयारीला लागायचं, या स्पर्धेचा आपल्याला माती पूजनाचा कार्यक्रम घ्यायचा. आणि आजचा कार्यक्रम हा सोहळा तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज हा संपन्न होतोय.